हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूपच मजेत असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे. मॉर्निंगची वेळ आहे तर नाश्ता इथं बनवते बघा मी. आणि आज मस्त जेवणात असणार आहे साऊथ इंडियन. साऊथ इंडियन म्हटल्यावर काय असणार बरं एक नंबरला? तर एक नंबरला तसं बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आज मी बनवते डोसा. यावेळेस आहे ना बराच गॅप पडला, म्हणजे बरेच दिवस झाले मी डोसा बनवला नाही आहे. तर काय झालं ना, मध्ये असं मेंदूवडा किंवा मग असं साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बनत होतं, जसं उत्तप्पा वगैरे, पण डोसा काही बनवलाच नाही. तसं तर मी नेहमी जास्त तर मिक्स डाळींचा डोसा बनवत असते. मिक्स डाळीच्या डोसामध्ये ना तांदूळ पण प्रमाण असतं, पण त्या जास्त प्रमाणात म्हणजे डाळी असतात. तर तसं तर मी तुमच्यासोबत ते शेअर पण केलेलं आहे, तर तुमच्या लक्षात आहे का नाही माहीत नाही. तसं तर तुम्ही विचारू शकता पुन्हा एकदा कमेंट करून मला. तर आज मी फक्त आहे ना उडदाची डाळ आणि तांदूळ ह्याचा डोसा बनवते. त्यात फक्त मेथीचे दाणे काही ॲड केले थोडा कलर चेंज होण्यासाठी. आणि आता मी नारळाची चटणी बनवते. एकीकडे मी बटाटे उकडायला टाकून दिलेत. आता सांबर वगैरे तर काय बनवत नाही आम्ही. जेव्हा पण आम्ही असं डोसा बनवतो ना, समजा जर इडली बनवत असलो तेव्हा सांबर बनतं, पण ना समजा डोसा बनवत असलो तर तर बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी अशी असते. आणि हे बघा पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे, किती छान फुललेलं आहे बघा. आणि काहीसुद्धा असं टेन्शन नसते उन्हाळ्यामध्ये ना, खूप छान वाटतं, छान असं बनणार आहे आपण जे काय बनवणार आहे ना ते अगदी छान बनणार आहे असं वाटतं आपल्याला. आणि आता मी कांदा हे बघा कशासाठी कट करते, तर मी बटाट्याची सुकी भाजी म्हणजे ती बनवण्यासाठी कट करते. आम्ही ना असं बारीक कट करून नाही टाकत, असं उभा कांदा करून उभा कांदा कट करून आहे ना बारीक स्लायसेसमध्ये असं कट करतो ती भाजी बनवण्यासाठी. तर अशीच आवडते आम्हाला, नाहीतर कोण कोण समजा आता बारीक एकदम बारीक चॉप करतात ना, तसं नाही करत आम्ही. म्हणजे थोडी बहुत चव आहे ना, थोडी नाही बरीचशा प्रमाणात आहे ना चव सारखीच असते, पण बनवण्याची प्रोसेस थोडी बहुत अशी वेगळी असते बऱ्याच ठिकाणी. तर असं आहे. आणि आता बटाटे छान असे उकडून झालेले आहेत. मी काय नाही फक्त एक शिट्टी केली होती एकच, कारण की मी ना कट करून टाकले होते जास्त. म्हणजे काय होतं, मोठे मोठे जर बटाटे असले ना तर काय होतं की वरनं तर शिजून जातात, पण आतमध्ये थोडेसे कच कच्चे राहतात आणि जास्त शिजले ना तर मग तो पण ताप असतो. त्यामुळे मी एकच शिट्टी करत असते, कारण की एकदम मॅश जसं हॉटेलमध्ये आपल्याला डोशासोबत बटाट्याची भाजी किंवा बटाटा लावून देतात ना, तर तो एकदम असं मॅश केलेला असतो. तर आम्ही तसं नाही, आम्ही थोडंसं वेगळं करतो. तर हे बघा कढीपत्ता तर आहे घरामध्ये, पण थोडा सुकला होता, त्यामुळे मी दोन कढीपत्त्याची पानं आणली तोडून. आणि आता मी सगळ्यात आधी बटाट्याची भाजी बनवते.
सकाळी खरं ना खरं किती कामं असतात ना, म्हणजे बॅक टू बॅक आपल्याला माहीत असतं की हे झाल्यावर ते करायचं आहे, ते केल्यावर ते करायचं आहे. किंवा मग बऱ्याच वेळा असं असतं की आपल्याला उद्याची प्रिपरेशन पण आहे ना आदल्याच दिवशी करावी लागते. जसं की आता मला डोसा बनवायचा होता तर मला कालपासूनच तयारी करावी लागली. तर असं बऱ्याच वेळा असतं. तरीही ह्यांचा टिफिन वगैरे तर नसतो, कारण की ज्यांना वगैरे टिफिन वगैरे द्यायचा असतो ना त्यांना तर म्हणजे माझ्यापेक्षा पण अजून घाई असेल किंवा जास्त लवकर उठावं लागत असेल, तर त्या सगळ्या गोष्टी असतातच सकाळच्या. आणि मला म्हणजे स्व आता सगळे आमच्या इथे ना दुपारी एकच्या नंतरच जेवतात. ह्यांचा तर खूप जास्त लेट असतो, कधी कधी तर दोन वाजता ह्यांना. तर आम्ही आम्ही तर समजा आमचा एकचाच टाईम आहे जेवायचा, तर त्यामुळे स्वयंपाक लवकर वगैरे करायचं ते काही नाही आहे, निवांत असतो आमच्या इथं स्वयंपाक. फक्त नाश्ता थोडासा लवकर असतो, कारण की ह्यांना जायचं असतं नऊ वाजता, सगळं काही जो पण नाश्ता असेल नऊ वाजताच रेडी पाहिजे असतो. तर आता मी सगळ्यात आधी भाजी तर बनवून घेते आहे. इकडे मी दुसरीकडे ना ना ओल्या नारळाची चटणी पण बनवून घेतली सगळ्यात आधी, आणि आता बटाट्याची भाजी पण बनवते. सांबार पण बनवलं असतं, त्याच्यात काही विशेष नाही, पण सांबार बनवलं आणि डोस्यासोबत ह्यांना एवढं काही आवडत नाही सांबार खाण्यासाठी. तर मोस्टली ना बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणीच आवडते त्यांना, त्यामुळं सांबार नाही बनवत मी. हे बघा बटाट्याची भाजी ते करून झाली. थोडासा कांदा एक्स्ट्रा झालेला होता तो तो साईडला ठेवला, कारण की नंतर मग कोणत्याही भाजीला तो काम येईल, यूज करता येईल. तर आता तो नाश्त्याचं सगळं प्रिपरेशन करून झालं आहे. आता ह्यांच्या ह्यांना डायरेक्ट आहे ना मी डोसे बनवून देईल जेव्हा ह्यांनी खाली येतील नाश्ता करण्यासाठी. तोपर्यंत मी इथं माझ्या नाश्त्याची, नाश्ता नाही म्हणता येणार, पण सकाळी मी जे बीटरूटचं ज्यूस पिते ना तर ते बनवते सगळ्यात आधी, कारण की मी ते सगळ्यात आधी पिणार आहे नाश्ता करायची आपण अगोदर. थोडंसं मग थंड होण्यासाठी पण वेळ लागेल ह्याला, कारण की मी बनवल्यानंतर पाच ते दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवत असते. तर मी ते दोन बीटरूट घेतले होते, त्यांची साल काढली आणि कट केले आणि त्यामध्ये मी ॲड केले दोन चार कढीपत्त्याची पानं, थोडासा लिंबू, मीठ वगैरे काही टाकत नाही, हवं असलं तर ते पण टाकायचं. मी पहिलेच पण तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये कदाचित, तर आता पण तुम्हाला सांगते. काही म्हणजे एवढं विशेष काही टेस्ट लागत नाही ह्याचा, पण हेल्थसाठी खूप छान असते आणि स्पेशली ना हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी. तर हे बघा माझं बीटरूटचं ज्यूस तर रेडी आहे. आता सगळ्यात आधी मी हे थोडंसं थोडा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवणार आणि नंतर मी हे पिणार. आणि मी ह्याला गाळून वगैरे घेत नाही बरं का, तुम्हाला जर गाळून घ्यायचं असलं तर तेही करू शकता तुम्ही जास्त पाणी ॲड करून. तर मी ह्याला जास्त पाणी ॲड न करताय ना ज्यूस असंच थिकमध्ये बनवते, गाळून वगैरे नाही घेत, डायरेक्ट पिते. तर आता सगळ्या काही गोष्टी करून झाल्या आहेत, फक्त डोसे राहिलेत करायचे. तर आता ह्यांनी आलेले तर सगळ्यात आधी ह्यांना नाश्ता करायला देते मी. तसं तर मी म्हणजे आपण बाहेर जेव्हा आपण डोसा खायला जातो तुम्ही बघत असाल, आम्ही त्यांनी जेव्हा पण असं डोसा नवीन तयार करतात ना त्याआधी पाणी वगैरे शिंपडतात त्या तव्यावर. तर मी पण थोडं बहुत तसंच प्रोसेस फॉलो करते, त्यावर पाणी शिंपडतेच. पण कधी एखाद्या वेळेस मला जर समजा पाणी शिंपडायचं नसलं तर मी काय करते, समजा आता शेवटी माझ्यासाठी बनवायचं आहे तर बिघडला तर काय हरकत आहे म्हणून मी असं फक्त काय करते कांदा वगैरे फिरवते. पण त्यानंतर पण डोसा छान बनत असतो, तर काही असं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे.
तर पव्या तव्यावर आहे ना फक्त असा कांदा वगैरे फिरून घ्यायचा, थोडासा गॅस स्लो करायचा टाकताना, कारण की ना जास्त जर गरम तवा असला ना तर डोसा असा खराब होतो, व्यवस्थित असा स्प्रेड होत नाही. त्यामुळं स्वयंपाक करण्याआधी हे सगळं आवरून घ्यायचं ठरवले बघा. तर आता झालेला आहे नाश्ता करून, ज्यूस वगैरे घेतला. त्यानंतर अर्ध्या तवा अर्धा ते पाऊण तासानं मी माझा नाश्ता पण करून झालेला आहे आणि थोडी बाहेरची अशी कामे होती ती आवरून झालेली. तर आता सगळ्यात आधी किचन ओटा क्लीन करते, कारण की स्वयंपाक करायला एवढं सगळ्या म्हणजे पसाऱ्यामध्ये स्पेशली ना भांडी एवढी जास्त पडली की बेसिंग फुल भरलेलं आहे, त्यामुळं सगळ्यात आधी ते आवरून घेते, कारण की नंतरची कामं करायला नंतरची भांडी ठेवायला जागा पण पाहिजे ना, आणि किचन ओट्यावर पण जागा पाहिजे काम करण्यासाठी. त्यामुळे मी काय केलं, सगळ्यात आधी हे सगळं क्लीन करायचं ठरवलं. आणि मी नेहमी तसंच करते, जेव्हा पण असे एक्स्ट्राचे डोसाला म्हणजे असं कसं ज्या गोष्टीला पण जास्त भांडी वगैरे पडतात, किचन ओटा जास्त वगैरे पसारा होतो, त्यानंतर मी सगळ्यात आधी किचन ओटा आवरून घेते, नंतर पुढच्या कामाला सुरुवात करते, कारण की मग दुसरे कामं करायला पण जागा पाहिजे, स्पेस पाहिजे. बघा एवढा म्हणजे व्हॉइस ओव्हर करेपर्यंतच माझे भांडे वगैरे घासून झाले, किचन ओटा क्लीन करून झालेला आहे. तर काही असं झालंच पाहिजे बरं का खरंच, एवढ्या स्पीडमध्ये तर झालेलं आहे, काय हरकत नाही त्याला. आणि आता मी शेपूची भाजी बनवणार आहे, स्वयंपाक करून घेते आता सगळ्यात आधी. काय नाही, फक्त स्वयंपाकच राहिला, बाकी सगळी कामं आवरली आहेत माझी. आणि हे सगळं झाल्यानंतर ना मला अजून एक इम्पॉर्टंट काम करायचं आहे, म्हणजे ते मी बाहेर पण करू शकले असते, म्हणजे ते आणखी माझं सोपं पण झालं असतं ते काम, पण नाही, मी ते स्वतः करायचं ठरवलं. तर हे बघा, मला जी मिरवणूकमध्ये साडी घालायची आहे ना, जी मी आत्ता घेतली, शॉपिंग केली होती, तुम्हाला दाखवली होती बघा मी, त्या साडीला मला फॉल लावायचा होता, पण मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की त्या फॉलच्यासारखं आहे ना माझ्याकडे रील नव्हते, म्हणजे दोरा नव्हता, तर त्यामुळे ते राहून गेलं. नंतर त्यांनी दोरा आणला, पण काय झालं ते तुम्हाला पुढं सांगते. फॉल पहिले धुवून घेतलेला होता, आता त्याला प्रेस करून घेतलं सगळ्यात आधी. तर तुम्हाला दिसत असेल बघा, इथे समोर मी साडी ठेवलेली आणि मी फॉल जसं इस्त्री करते ना तर तो फॉल आहे. तर इथं मला असं वाटतं की तो मॅचिंग आहे, म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा त्याला बघितलं होतं ना, फॉल आहे माझ्याकडं, मला मिळाला होता घरामध्ये, तर म्हटलं हा आता हाच लावते, तर जास्त म्हणजे जा जाऊन आणण्याची काही गरज पडणार नाही. पण नंतर म्हणजे जेव्हा मी प्रेस वगैरे केले ना, त्याला असं वाटायला लागलं त्याला बघून की हा मॅच का होत नाही आहे तेवढं, तरी पण म्हटलं ठीक आहे होईल, कारण की तसं तर ही जास्त नेटची साडी आहे ना, तर खूप जास्त ट्रान्सपरंट वगैरे असते, तर त्यामुळे ना फॉल एकदम असा मॅचिंग वगैरे पाहिजे तेव्हाच ते व्यवस्थित दिसतं. तरी पण मी असं ट्राय केलं की नाही थोडंसं लावून तर बघते, कदाचित दिसेल व्यवस्थित, तसंच वाटत असेल मला. तेवढा मॅच होत नव्हता, थोडा बहुत होता सिमिलर, पण तेवढा व्यवस्थित नव्हता मॅच होत. तरी पण मी काही नाही सुरुवात केली माझ्या कामांना.
आता माझ्यासमोर shilai machine आहे, तर तुम्हाला असं वाटेल की मी फॉल शिलाई मशीनवरच लावते की काय, तर नाही, मी फॉल तर हात शिलाईच ला करणार आहे. पण इथं मी पिको पण करायचं आहे ना मला दोन्ही साडींना. तर मागच्या वेळेस मी त्या जांभळ्या पर्पल कलरच्या साडीला आहे ना फॉल लावलेला, तर त्याला पण पिको करायचा राहिलेला होता. त्या दिवशी मला थोडा जास्त म्हणजे वेळ मिळाला नाही दोन्ही कामं करायला. आणि असं ह्या साडीचे आहे ना म्हणजे दोरा मॅचिंग नव्हता माझ्याकडे, त्यामुळे म्हटलं दोन्ही कामं त्याच दिवशी करावं ज्या दिवशी ही साडीचं काम होईल. तर आता हे दोन्ही काम करायचं ठरवलं, त्यामुळे मशीन तिथे लागणारच होती, त्यामुळे मी टेबलवर नाही घेतले आज पिको कर फॉल लावण्यासाठी, ते इथे मशीनवरच करणार आहे मी. आणि आता काय केलं, सगळ्यात आधी ना फॉल लावून घेते म्हटलं, पिको नंतर करते, कारण की पिकोला काहीच वेळ लागत नाही. एक साईड तर आहे, दुसऱ्या साईडला डिझाईन वगैरे असल्यास ते काही टेन्शन नसतं, कारण की दोन्ही साडीला आहे ना दुसऱ्या बाजूने डिझाईन आहे पदरच्या खाली. आणि बरोबर फॉल लावायच्या टायमिंगला मला आज जास्तच कन्फ्यूज झाले मी की यार बिलकुल पण असं खूपच जास्त विजोड दिसतोय, तरी पण म्हटलं थोडासा लावून बघते, हा होईल मॅच होईल मॅच, मी माझ्या मनाला म्हणवत होते, पण तसं काही होत नव्हतं बरं का. मी तरीही थोडा वेळ मेहनत घेतली आणि बघा पुढं काय झालं ते. बऱ्याच गोष्टी अशा असतात ना की ज्याच्यामध्ये आपलं म्हणजे मत काय असतं ना, मन एक वेगळं सांगतं आणि आपलं जे माइंड असतं ना ते वेगळं सांगतं. इथं माझं तसंच काहीतरी चालू होतं, मन म्हणते की बिलकुल पण मॅच होत नाही, माइंड म्हणते की नाही कदाचित ट्राय करून बघ होऊन जाईल, म्हणजे काहीतरी अशा विरुद्ध गोष्टी होत असतात आणि बऱ्याच वेळा होतात. ह्याच गोष्टीसाठी नाही, बऱ्याच गोष्टींसाठी असा एक्सपिरियन्स येतो बरं का आपल्याला. आणि माझ्यासोबत तर बऱ्याच वेळा होत असतं, नेहमीच होत असतं. म्हणजे दिवसातून एखाद्या वेळेस तर एखाद्या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं म्हणजे होतंच, की एक माइंड एक सांगणार, मन एक सांगणार, पण ठीक आहे. आणि बघा फायनली मी माझा निर्णय घेतला. हे अजिबातच मला असं वाटतं की जेव्हा मी बाजूच्या म्हणजे वरच्या बाजूने चेक करून बघितले ना, तर थोडंसं असं फेंट दिसायला लागला, कलर जरा जास्तच उठून दिसायला लागला, सेम वाटत नव्हता, त्यामुळे मी ते कॅन्सल केले आणि बाहेर आली मी आता फॉल घेण्यासाठी. तर म्हणजे कसं आहे ना की आपण म्हणजे ते डबल तर मी गोष्ट करणार नाही, डबल त्याच्यामध्ये कोण टाईम इन्व्हेस्ट करणार, आणि त्यामुळे ना मी एकदम ॲक्युरेट मॅच होण्यासाठी ना मी दुसरा फॉल घेतला. इथे एकच दिवस बाकी आहे मिरवणूकसाठी, तर मला आता परत बाहेर टाकायचं. आणि म्हणजे पहिले विचार केला की आता परत दुसरा कधी आणू, बाहेर टाकते कदाचित, पण म्हटलं जाऊ दे काय हरकत नाही, आणायचा तर आहे, किती तर वेळ लागणार आहे, तयारी ठेवलीच आहे मनाची, करून घ्यायचं आहे तर करून घेते, त्यामुळं फॉलच आणला. आणि काम करण्याआधी ना सगळ्यात आधी इथं स दुप संध्याकाळचं जेवण वगैरे करून घेतलं. आज जास्त काही भूक नव्हती, त्यामुळं माझा असा सिम्पल डिनर होता बघा. तर मी आज आहे ना फक्त भिजवलेले हरभरे होते ना, त्यात मस्त असं कांदा टोमॅटो कट करून टाकला, काही लिंबू स्क्वीज करून मस्त असा म्हणजे चाट म्हटली तरीही चालेल, तर तसं केलेलं आहे मी आज डिनर. म्हणजे सिम्पल पण होतो, जास्त भूक पण नव्हती मला त्यामुळं. तर आता माझा डिनर वगैरे करून झाला आणि सगळी कामं करून झालेली. तर आता मी ना साडीला फॉल लावून घेते फायनली. म्हणजे माझी आजची कामं तर कंप्लीट होईल, पण उद्याचं म्हणजे रिकामं होईल, माझं टेन्शन नाही राहणार, काही काम पेंडिंग नाही राहणार, सगळी काही तयारी झालेली असणार. म्हणजे बघा ना, अशी छोटी छोटी कामं असतात, पण ती जर पेंडिंग राहिली ना तर हे काम राहिलं आहे, पेंडिंग राहिलं आहे, हे राहिलं आहे, करायचं आहे करायचं आहे म्हणून म्हणून आहे ना, जे ते धाक असतो की हां ते करायचं आहे, ते खूप मोठं असं डोक्याला टेन्शन वाटतं मला. त्यामुळं हे छोट्या छोट्या गोष्टी करून बसलेलं परवडलं, पण हे ठेवून आहे ना असं राहून जाते की हां हे करायचं आहे, तेच खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे ना मी जास्त तर कोणतंच काम एवढं जास्त पेंडिंग ठेवत नाही. तर आता फायनली एवढं काम झालं ना माझं, तर मिरवणूकचं कोणतंच टेन्शन राहणार नाही, म्हणजे पेंडिंग वगैरे काही काम राहणार नाही माझं. माझ्याकडे जी shilai machine आहे ना त्याच्यावर पिको फॉल आणि शिलाई ह्या तिन्ही गोष्टी होत असतात. तर मी तिन्ही करत असते, पण तेवढ्या प्रमाणात नाही. म्हणजे ब्लाऊज तर मी तुम्हाला सांगितले मला इथं शिवायला, पण मी डिझायनर वगैरे म्हणजे डिझाईनचे वगैरे येत नाहीत मला, आणि तेवढा मी वेळ पण देत नाही त्यामध्ये, आणि आवड नाही आहे त्यामुळे तेवढी वेळ देत नाही. आणि सध्या तर वेळ नसतोच माझ्याकडे. तुम्ही मला जर रोज फॉलो वगैरे करत असताना, लाईव्ह अटेंड करत असताना तर तुम्हाला माहीतच असणार आहे. तर त्यामुळं आणि आता फक्त म्हणजे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करत असते मी, जसं की ड्रेसला वगैरे टॉपला फिटिंग करायची असली, घरात काही कपडे असले ज्यांना अल्टर करायची गरज आहे, किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपल्याला shilai machine आहे ना भरपूर उपयोगी पडते. तर असं म्हणजे जेव्हापासून shilai machine आणलेली ना बरेचसे असे कामं सोपे होतात, कारण की छोट्या मोठ्या गोष्टींसाठी बाहेर कुठं कपडे अल्टर करून किंवा मग ज्यांची शिलाई वगैरे निघलेली असते, उधळलेली असते, काही काही अशा खूप कच्च्या शिलाई असतात नवीन ड्रेसेसच्या की त्यांची शिलाई लगेच उधळून वगैरे जाते, तर त्यासाठी बाहेर जा छोट्या छोट्या कामांसाठी. तर ते न करताना shilai machine असली की बऱ्याचशा गोष्टी अशा सोप्या होत्यात. आणि ह्या शिलाईवर म्हणजे मशीनवर आहे ना काज वगैरे पण होतात, पण मी कधीच आतापर्यंत मला नाही वाटत मी कधी फर्स्ट टाईम जेव्हा नवीन नवीन मी मशीन घेतली होती ना तेव्हा ट्राय केलं होतं, पण नाही त्याची गरज पडलं नाही, कारण की आजकाल काज वगैरे त्या गोष्टी नसतातच जास्त, तर तर त्यामुळे ती काही शिकायची गरज पडली नाही. पण पाच गोष्टी आहेत ह्या मशीनमध्ये ज्या आपण करू शकतो, आणि जेवढ्या मला गरज पडते ना त्या प्रमाणामध्ये भरपूर यूज होते या मशीनचा. जेव्हा पण आम्हाला गरज असली इमर्जन्सीमध्ये पण यूज होते या मशीनचा. तर खरंच असायला पाहिजे बरं का shilai machine वगैरे घरात, नाही तर मग ही अशी मोठी जरी नसली ना तर छोटी असते बघा, ती खूप छोट्याशा जागेमध्ये मावते, तर इलेक्ट्रिकमध्ये, तर ती पण मशीन आहे ना खूप उपयोगी पडते आणि ती घ्यायला पण काय हरकत नाही. आणि तेवढी काही जास्त महाग पण नाही आहे, मी ऑनलाईन बघितली होती. तुम्हाला जर हवी असेल ना तर कमेंट करून नक्कीच सांगा, मी तुम्हाला सजेस्ट नक्कीच करेल, लिंक प्रोव्हाइड करेल.
आणि असा विचार करू नका बिलकुल पण की त्या गोष्टीबद्दल मला म्हणजे एक्सपिरियन्स नाही आहे, ती मशीन मी यूज केली नाही तरी पण मी कसं काय सांगते.
तर काय असतं ना की मी समजा ऑनलाईन गोष्टी अशा बघत असते आणि त्याचे रिव्ह्यू पण छान आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. जर माझ्याकडे shilai machine असते ना तर मी नक्की ती पण ट्राय केली असती, घेऊन बघितली असती आणि नंतर तुम्हाला सांगितलं असतं, पण त्याचे रिव्ह्यू छान आहेत त्यामुळे मी तुम्हाला सांगते. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.